पंढरपूरात शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीत दोन गट थेट आमनेसामने भिडलेत. शिवाजी सावंत यांना डावलल्यानंतर पक्षात गटबाजीचा भडका उडालाय. सावंत समर्थकांनी बैठकीत उघड केली पक्षातील दिशाभूल. पक्षनिरीक्षक आमदार संजय कदम यांच्या समोरच दोन गटात जुंपल्याचं समोर आलंय. सोलापूर जिल्ह्यात शिवाजी सावंत विरुद्ध महेश साठे अंतर्गत संघर्ष टोकाला पोहोचलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीआधीच शिंदे गटाची ही गटबाजी ठरणार पक्षाला अडचणीची. पाहुयात बैठकीतला गोंधळ.